सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात 81 जोडपे विवाहबद्ध. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर संबोधी अकादमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने परभणी येथे 24वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवारी दिनांक 1 जून रोजी संपन्न झाला. या सोहळ्यात एकूण 81 जोडपे विवाहबद्ध झाले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराव गव्हाणे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे, संबोधी अकादमीचे अध्यक्ष तथा आयोजक भीमराव हत्तीअंबिरे, रितेश काळे, BH Sahajrao, Milind Sawant, DR Tupsundar, Tara Khandare आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात हत्तीअंबिरे म्हणाले की संबोधीने 24 वर्षापासून सातत्य ठेवून बौद्ध, हिंदू, मुस्लिम अशा सर्व धर्मीय 3000 पेक्षा जास्त जोडप्यांचे मोफत विवाह लावले आहे. लग्न ही एक आवश्यक बाब आहे आणि त्याला अनावश्यक खर्च होतो तो कमी झाला पाहिजे. यावेळी संबोधीच्या वतीने करण गायकवाड यांची स्वच्छता निरीक्षक आरोग्य श्रेणी 1 पदी पदोन्नती झाल्याबद्दल व भीमप्रकाश गायकवाड यांचाही सन्मान करण्यात आला. मंगळ परिणय विधी भदंत पय्याबोधी थोरो नांदेड यांच्या हस्ते व हिंदू पद्धतीचे विवाह माटेगावकर गुरु यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ममता पाटील यांनी तर आभार भगवान जगताप यांनी मानले.
संबोधी अकादमीच्या वतीने सामूहिक विवाह सोहळा किंवा सामूहिक मंगल परिणयाची सुरुवात करून त्याला आता खरं तर 25 वर्ष झालेले आहेत, पण करोनाच्या काळामध्ये मध्ये एक सोहळा न झाल्यामुळं हा 24वा सामूहिक विवाह सोहळा होता. समाजामध्ये संबोधीने गावागावामध्ये जनजागृती केल्यामुळे अनेक वधूवराचे पालक खर तर आपण बघतो की लग्न करत असताना फार मान मर्तबा परंपरा असते लग्नामध्ये, पण मला वधूवरांच्या पालकांचं अभिनंदन करायचं किंवा हे मान सन्मान सोयरपण सोडून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ते सहभागी होत आहेत. गेले 25 वर्षांनी सातत्याने हा संबोधी अकादमीचा उपक्रम सुरू आहे. समाजाचा त्याला पाठिंबा आहे. आपण सगळे पत्रकार बंधू जाणता की आम्ही समाजातल्या कुठल्याही माणसाकडून 1 रुपयाचा निधी घेत नाही किंवा वधूवराच्या नोंदणी फीस सुद्धा घेत नाही आणि अशा पद्धतीने आपण सगळा सामूहिक विवाह सोहळा साजरा करत असतो आणि प्रचंड संख्येने समाजाचा त्याला प्रतिसाद आहे आणि भविष्यातही या सोहळ्यामध्ये वाढ व्हावी. मी आजच्या आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की आपण शासन निर्णयामध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा लग्नविधीच्या दिवशीच तो वधूवरांना चेक मिळाला पाहिजे, पण त्या दिवशी तर ते चेक देतच नाही. किमान ते महिने 2 महिन्यामध्ये तरी द्यावा, जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा आनंद होईल आणि पुढच्या वर्षी लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत असतात.
आंबेडकरी समाजाला, गरीब समाजाला, ज्यांची ज्यांची ऐपत नाही, ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी या सगळ्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पालकांचे विवाह करावे, जेणेकरून आपल्याला लग्नासाठी कर्जबाजारी होण्याची गरज नाही. समाजाचा चांगला पत्रकार पाठिंबा आहे. परभणी जिल्ह्यातील सगळे माझे पत्रकार बांधवही या सोहळ्याला अत्यंत चांगली प्रसिद्धी देतात आणि दिवसेंदिवस या सोहळ्यामध्ये संख्या वाढत आहे. थोडेसे शासनाच्या उदासीन धोरणामुळे ही संख्या कमी होत आहे, पण आम्ही संघर्ष करू, यांना न्याय मदत मिळवून देऊ. त्यासाठी आपल्या समाज बांधवाचा आणि पत्रकार बांधवाचाही पाठिंबा घेऊ. आजच्या प्रसंगी ज्यांचा विवाह झालेला आहे त्या सगळ्या वधूवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या भावी आयुष्याचं आनंदाचं जावं, सुखाचं जावं अशी मी तथागतचरणी प्रार्थना करतो.
किती विवाह आज?
आजपर्यंत आज मला वाटतं 81 विवाह होते आणि म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही जरी नोंदणीच्या तारखा वाढवत गेलो, पण शेवटच्या दिवशी जरी आले तरी आम्ही त्या सगळ्या लोकांना सामावून घेतलं आणि आज 81 विवाह झाले आणि आजपर्यंत 3000च्या वर या संबोधी अकादमीच्या विवाह सोहळ्यामध्ये विवाह झालेले आहेत.